जुनं ते सत्तरचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे. इंग्लिश मिडियमचं उचलून गाडीत बसवलं तो दोन ड्रायव्हर दिसत त्याला, शिटीकडे. नाही नाही, जुनं ते. अहो महाराज, ही जुनी माणसं आता सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्ष ठणठणीत का राहिली माहिती का? काळ्या आईची सेवा, गोठ्यातल्या गाईची सेवा आणि नीतीचा व्यवहार. नीतीचा व्यवहार आणि काळ्या आईची सेवा नंबर एक. बाकी काही असू नाही तर. अहो हे आत्ता झालं, आता अजून पाच दहा वर्ष ना पट्टा राहणार नाही काही इथं. तुम्ही पागल होणार आहे. आरगडे फिरगडे जेवढी लोक आहेत ना ते, हे गुंजाळ फेंजाळ हे सगळे तुम्ही राहणार नाही आता. तुम्ही खडे आणणार दोन तीन वर्षात लोकांना. पंचवीस टक्के बहिणींची नुसती बायपास गेली तर भावाविरुद्ध केस आहे. यातल्या पंचवीस तरी आशा निघतील आत्ता माया पुढे बसेल का तुम्ही तुमच्या सख्या भावाशी बोलत नाही तर आत्ता आत्ता लबाड बोलायचं नाही, मला नाव सांगायला लावू नका. आणि भांडण कशात आहे? पाया पडून सांगू का महिला मंडळ थोडं आता. लक्ष्मी येईल आणि जाईल, पण नाथे रक्ताचे तोडू नका. पैसा येईल आणि जाईल, त्या नाथ आहे ते, आणि तुम्ही नाथेच तोडून टाकले महाराज. आता आपल्याकडं अशी पद्धत आली आहे गुंठ्यांच्या गावा भागात, भाच्याच्या माग माग उभं राहिला सक्का मामा सुद्धा राहिला नाही महाराज. आता आपल्याकडे एक नवीन अवलादीचा मामा तयार झाला आहे, गुरु मामा. ही कुडून अवलाद सापडली कोणाला माहिती गुरु मामा नावाची. हा लॉन्समध्ये भोंगळा करून हल्ला पाहिजे हा गुरु मामा. हा विनोद नाही महाराज. निवटी नाथ ते असं कुठं चालतं का महाराज? जरी पैसाही झाला तर काही कुठे गोष्टी असं चालतं का महाराज? भाऊ तो भाऊ त्याची पायजमा फाटलाय फाटू द्या ना, त्याचा शर्ट फाटला फाटू द्या, त्याची दाढी वाढली वाढू द्या, पण त्याचं अंतकरण तर निर्मळ आहे ना, फाटू द्या. व्यवहार येतो हे बा, व्यवहार आणि संसार याच्यात फरक आहे. माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं आणि तुमच्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे. तुम्ही त्याच्या घरात जाऊ नका, बोलू नका त्याच्याशी. पण तुमच्यावर जेव्हा प्रसंग येईल ना तेव्हा भाऊचे हे ध्यानात ठेवा, हे तोडू नका. पैसा जाऊ द्या मरू द्या. एकशे पाच टी एम सीचं जायकवाडी कोरडं पडलं होतं. तुम्हाला भेटायला येणारी सगळी लोक केळं सफरचंद घेऊन येतील, पण पाचशे रुपये का वहिनं घेऊन येणार कोण आहे? भाऊ आहे. असं कसं? तो डायरेक्ट पोराला म्हणाले बा तू याकडे राहू दे, लागले तर खरंच नाही तर परत दे, वाटलं तर तुझ्या चुलती कोण अजून घे, नाथे दे. आणि आज आपण पैशाच्या घमेंडीमध्ये नाथे पार तोडून टाकले महाराज.
काहीच ठेवलं नाही आपल्या लोकांनी, फक्त कशाच्या जोरावर. आणि पाया पडून सांगतो महाराज, तुम्हाला इंदुरीकरची मेल्यावर सुद्धा आठवण येईल. लक्ष्मीनं जर नातं तुटलं तर ते कशानं जोडणार नाही. आणि काय तोडायचं काय काम, त्यालाही संघ न्यायचा नाही, आपल्याला संघ. नाते तुटून गेले आपल्या लोकांची. दहा वर्षापूर्वी मुलाला मुलगी पाहायची, शंभर माणसं जात होती. तेव्हा काय फोन होते का? निरपावर शनिवारच्या बाजारात, बैल बाजारात म्हातारा भेटला का जेवढ्या पाहुण्याला सांगायचं तेवढ्याला सांगायचं सोमवारी जायचंय. आज पोराला पोरगी पाहिला दोन माणसं जातात महाराज. पोराची आईन पोराचा बाप स्कूटी हो, वाडा मिळाला, भाऊबंद उलाटली. आणि स्कूटी सुद्धा अशी आली, जोवर चालू आहे तोवर लाईट चालू. तरी जेवताना पोराची आई म्हणते आम्ही आलतो कोणाला म्हण नका, नाही तर भोंग्या होईल. पोरीच्या बापाला तुम्ही सुद्धा म्हण नका, ती पळून गेली ती कालच आणली सापडून. नाही तर अहो नवरदेवा संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली, हो लोक पाहतच राहिली. बरं तो आचार्य आलता जागरण गोंधळाला, त्याच्या आत लंगर तुटला का असं का आलं? पार महाराज पार वाटोळा झालं महाराज. आणि यातलं कोणतं वाक्य खोटं आहे सांगा? नाही. माणुसकी, प्रेम ह्या गोष्टी राहिल्या नाही. आणि पाया पडतो त्या टिकवा टिकवा. या बिचाऱ्या कारकरी परिवाराचा आदर्श घ्या महाराज. एक आईवडिलांसाठी एक चांगला कार्यक्रम करावाच महाराज. काय होत नाही आज एवढ्या लोकांना अन्नदान घडेल, एवढी श्रीमंती. आता हे तुम्ही आणि मी रात्रंदिवस कष्ट करून कमावले, काय ह्या मागच्या अवलादींना घे नाही काही आहे का ना, घम आहे का पस्ताव आहे का काही? तुम्ही आणि मी झक मारून ठेवली, या हरामींना काही कमी ठेवलं नाही ना. एअर खंदून ठेवली, मोटर बसून ठेवली, पाईपलाईन करून ठेवली, घर बांधून ठेवलं, माजाटले ती. त्यांना सगळं फुकाट मिळालं. वन साईड भांगपाडी त्यांना बागला तर कुशिडा झाला ते नालायकाच्या. एवढं एवढं ठापरू ती नाईन्टी आणते, फुकाट मिळालं ना त्याला. सत्तर हजाराची पल्सर, दहाचा त्याला मोबाईल, दोन अडीच हजाराचा पायात बूट, माजाटलं ते. आणि बापानं शंभर द्यायची पेट्रोलला, वरून हिनं शंभर द्यायची. ही तर लई खोडीची. हा, हिनं उलट पोराला म्हणायचं अजून शंभर राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याचं त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसाच आहे. कोण तो? त्याला मी नववीपासून पाहते, तो जसा आहे तसाच आहे. मी म्हणून राहिले, तुका नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. आता त्या हरामीला उते महाराज. या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातलं पोलीस खातं स्ट्रिक्ट झालंय, म्हणून थोडीशी जनता जागेवर आली. कायदा थोडासा कडक झालाय. नाही तर सोळाचा पोरगा बलात्कारात आणि सतराचा पोरगा खुनात आणि अठराचा पोरगा दरोड्यात आणि एकोणीसचा पोरगा बलात्कारात आणि मर्डरमध्ये फळं कशाची? हा, आज दोन चार पोरांनी एकत्र आलं का पंप लुटायचा, दोन चार पोरांनी एकत्र आलं का मर्डरी करायचा. आणि या हरामींना ही गोष्ट का सुचली? कष्ट नको, पैसा पाहिजे. यांना ती सवय लागली महाराज. यांना काम करायची सवय राहिली नाही. दोन मोटरसायकलवाल्यांच्या कानपट्टीत ठेवून दिली, धुळीची मिरची पावडर टाकली, त्यांचा मोबाईल बिबाईल हिसकून घेतला, चैन बिन काढून घेतली, दोन चार दिवस निघाले यांची. आणि यांनी ती इंद्रियाला सवय लावून घेतली आणि यांच्या घरात धाक नाही. परिणाम झाला हा. ते उगाच आता पाच सहा वर्षापासून पोलीस खातं नंबर एक झाले, पिसाडीत धरून जागेवर आली सगळी. आता कार्ट्यांची वळवळ जवळजवळ बंद झाली, कायदा कडक झालाय. नाही तर कोणी उठा करा दंगली, ती फॅशनच झाली. हे दंगली बिंगली वारणारी ध्यानात ठेवा, ते दिवस गेले आता. हे टपरे पेटवायचे ना आंदोलन करायचे मोर्चे काढायचे दिवस गेले आता. आता कायदा कडक आहे. हा शंभर टक्के जनता सी सी कॅमेऱ्यात आहे. जर कधी टपरी पेटवताना दिसला ना तू असा क्लिपमध्ये अशी खुटी गुतन तुया, खोटा उपटन पण खोटी निघायची नाही. हा, तीन महिने जामीन नाही आहे महाराज, तीन महिने जामीन नाही, मरेपर्यंत सरकारी नोकरी नाही. हा, बांडीच पडन. जरा माझा टेलपणा कमी करतो. आता पहिले दिवस राहिले नाही. हो, आता पहिले दिवस. आणि ह्या पोरांना उत आला, फुकाट मिळालं सगळं, सत्तरची पल्सर नाईन्टी. यांनी आता वाढदिवस करायची पद्धत आणली आपल्याकडं. आता घरी नाही करते ही पोरं वाढदिवस, यांना बाप नाही ना. ही वड्याला सापडेल अवलाद ह्या. मग यांचे वाढदिवस कुठे आहे सध्या? हाय धाब्यावर, हायवेला केक ठेवायचा धाब्या पुढं चांगला मोठा, त्याच्यावर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र संगच मुतायचं त्या केकवर, आणि तो मुतन केक एकत्र करायचा आणि एकमेकाच्या तोंडात प्रसाद म्हणून घालायचा. Happy birthday to you. पोरांनो खरं आहे का खोटं आहे? हा घ्या, आपले भक्त खोटं नाही बोलते. आणि.